आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने दादाराव पंडित परिवाराच्या वतीने लाडू वाटप. पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णा कृती पुतळा परिसरामध्ये आलेल्या सर्व भीम अनुयायांना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक दादारावजी पंडित यांच्या परिवाराकडून परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मोतीचूरच्या लाडूचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ पूर्णा, तहसीलदार माधव बोथीकर, नायब तहसीलदार Prashant Dharkar, S B I bank manager Amit Kumar Jondhale, Prakash Kamble, Shamrao Jogdand, Uttam Khandare, Chakravarti Waghmare, Santosh Eklare, Jagdish Jogdand, Sandeep Jondhale, Gautam Kamble, Shrikant Hiwale, Viresh Kasbe, Narendra Chougule, Ajaysinh Thakur, Prashant Kapse, Balasaheb Raut यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. तर या लाडू वाटपासाठी आकाश गवळी, विकास साळुंके, सूरज डोंगरे, चंद्रकांत सारे, आकाश साळवे, धम्मा सोनवणे, मनोहर आहिरे, धीरज पंडित, सुजित वावळे, गंगाप्रसाद गायकवाड, अविनाश भिक्षे, सम्राट पंडित आदी कार्यकर्त्यांनी लाडू वाटपासाठी भरपूर परिश्रम घेतले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती पूर्णा शहरामध्ये मोठ्या हर्षोल्लासात रात्रीच्या बारा वाजल्यापासून सुरू आहे. आज सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये सार्वजनिक जयंती मंडळाच्या विद्यमाने पूर्णा शहरातील सर्व मुख्य बांधव आज राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील उपस्थित होते. पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण झालेलं आहे. त्यानंतर रिसर त्रिशरण पंचशील झाल्याच्या नंतर आदरणीय आमचे नगरसेवक स्नेही दादारावजी पंडित साहेब यांच्या विद्यमाने संपूर्ण उपस्थितांना लड्डू वाटपाचं वाटप करण्यात आलेलं आहे. नेहमी सातत्यानं धम्मपरिषद असू द्या, दरवर्षी जयंती असू द्या, अनेक जी काही सामाजिक धार्मिक कार्यक्रम येतात त्यामध्ये आवर्जून आमचे आदरणीय दादारावजी पंडित साहेब त्याच्यामध्ये सहभागी असतात. एक धडाडीनं ते त्याच्यामध्ये सेवा सुद्धा देतात आणि आपल्या आपल्या पद्धतीनं एक आनंद व्यक्त करत असताना समाजाला एक चांगल्या प्रकारचे गोड अनुभव देण्याचा सुद्धा ते नेहमी प्रयत्न करत असतात. अनेक वर्षापासून तीन चार वर्ष झालं मी पाहतो आमचे दादारावजी पंडित साहेब नेहमी नेहमी हे लड्डूचं वाटप करत असतात. यावर्षी सुद्धा केलेलं आहे. निश्चितच ते जे काही त्यांनी एक बाबासाहेबांच्या प्रतीचा असलेला एक आदर गौरवभाव ते एक वेगळ्या पद्धतीनं व्यक्त करत असतात. पूर्णा शहरामध्येच अनेक बांधव आपल्या आपल्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं काय करता येईल अशा प्रकारचे एक आगळे वेगळे विचार करत असतात आणि त्यामध्ये आमच्या प्रामुख्यानं आदरणीय दादारावजी पंडित साहेब यांचं नाव येतं. म्हणून निश्चित आज त्यांनी जे काय लाडू वाटप केलेले आहेत ते आम्ही सर्वांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे. निश्चितच त्यांच्या या मंगलमय गोड शुभेच्छांना आजच्या जयंतीची सुरुवात झालेली आहे. हे पुढील वर्ष सुद्धा आमचं बाबासाहेबांच्या कृपेनं आणि आशीर्वादानं असंच उन्नतीच्या आणि प्रगतीच्या दिशेनं संपन्न हो, अशाच प्रकारची मंगल चेतना पंडित कुटुंबाच्या प्रती आणि समस्त बांधवाच्या प्रती आजच्या या जयंतीच्या निमित्ताने व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती अ, पूर्ण देशातच नाही तर जगामध्ये ही मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचा श्वास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे प्राण. या अशा महामानवाला त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अभिवादन करत असताना मी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्व भारतवासियांना, पूर्णा शहरवासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्ध.